MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा शहरातील व आजूबाजूच्या गावांना वीज पुरवठा करणारा ट्रान्सफॉर्मर जळाला असल्याने उमरगा शहर व परिसरातील विद्युत पुरवठा तीन दिवसांपासून विस्कळीत झाला असून नागरिक, व्यावसायिक व विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. सदरील पॉवर ट्रान्सफॉर्मर तात्काळ उपलब्ध करून विद्युत पुरवठा नेहमीप्रमाणे पूर्ण वेळ सुरळीत करण्यात यावा. तरी साहेबांनी वरील गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घालून विद्युत पुरवठा सुरळीत चालू करून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा रुद्रास्वामी यांच्याकडून महावितरण अधिकारी उमरगा यांना देण्यात आला. यावेळी बालाजी मद्रे, दयानंद दळगडे, दिनेश किलमिडे, धीरज गायकवाड, संकेत कुलकर्णी, गणेश चव्हाण, आप्पा स्वामी, सूरज चव्हाण, प्रशांत गुरव, राहुल सुरवसे, योगेश मुगळे, सिंधू दुधभाते व इतर नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी मोहन राठोड.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.